संत ज्ञानेश्वर महाराजांची कर्मभूमी असलेल्या श्री क्षेत्र नेवासा येथे उद्या बुधवार 31 जुलै रोजी कामिका वद्य एकादशीनिमित्त श्री ज्ञानेश्वर मंदिर संस्थानच्या वतीने माऊलींच्या यात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानच्या वतीने यात्रेचं पूर्ण नियोजन करण्यात आलं असून यात प्रामुख्याने मुख्य दर्शन बारीसह मुखदर्शन बारी तसेच मंदिर परिसरात दुकानांसाठी व्यावसायिकांना जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यात्रा उत्सव निमित्तानं संत ज्ञानेश्वर महाराज मंदिरावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. रंगीबेरंगी विद्युत रोषणाईने भाविकांचे लक्ष वेधले जात आहे. माऊली भक्त ज्ञानेश्वर वाघ यांनी मंदिरावरील विद्युत रोषणाई केली. आकर्षक विद्युत रोषणाईमुळे रात्री लख्ख प्रकाशामुळे मंदिर परिसर उजळून निघत आहे. मंदिर परिसरातीलही विद्युत रोषणाईची छबी भाविक आनंदानं मोबाईलमध्ये घेत आहेत. तर पोलीस प्रशासनाच्या वतीनं नेवासा फाट्याकडून येणाऱ्या वाहनकरता कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच श्रीरामपूरकडून येणाऱ्या वाहनांसाठी नेवासा बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा, राहुरी खुपटीकडून येणाऱ्या वाहनांसाठी खुपटी रोडवरील ईदगाह मैदान, तर केवळ दुचाकी वाहनांसाठी नेवासा शहरात ST stand, panchayat समिती मैदान आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे करण्यात आली आहे.